जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे भव्य दिव्य सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साई देखील आला आहे. मित्रांनो, आज साईचा पैरा हा नांदेड सिटीच्या शास्त्रीसोबत होता. तर मित्रांनो, गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक पाचवरून आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग साई व नांदेड सिटीचा शास्त्री पाहिला. तर मित्रांनो, या गट क्रमांक छत्तीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईने व नांदेड सिटीच्या शास्त्रीने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे आदत किंग साईने व शास्त्रीने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे ते पाहता नक्कीच या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये सेमीमध्ये साई व शास्त्रीच्या गाडीला याहून जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानासाठी आदत किंग साईला व शास्त्रीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.